नववर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आमच्या श्री रामेश्वर ॲग्रो टुरिझम केंद्र बापर्डे येथे नवीन वर्षाच्या स्वागताला दिंडी भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अत्यंत सुंदर सादरीकरण श्रीदेवी पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ किंजवडे, देवगड परबवाडी येथील लहान थोर कलाकारांनी मिळून केले. काही कलाकृती आपल्या सर्वांसाठी सोबत जोडत आहे. आपणास तसेच कुटुंबियांना, मित्रपरिवारांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपणास हे वर्ष सुखासमाधानाचे, उत्तम आरोग्याचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. पर्यटनासाठी आपले स्वागत आहे. बाबुराव राणे, संस्थापक, श्री रामेश्वर ॲग्रो टुरिझम केंद्र बापर्डे, देवगड. 9869832773.
आताच आपण श्री पवनादेवी प्रासादिक भजन मंडळ यांची दिंडी पाहिलेली आहे. त्यांनी उत्तम सादरीकरण इथे आपल्यासमोर केलेलं आहे. आता 23:57 म्हणजे 3 मिनिटं अवधी आहे नवीन वर्ष सुरू होण्यासाठी. या मंडळीचे खरोखरच आभार आम्ही मानतो. श्री रामेश्वर ॲग्रो टुरिझम केंद्र बापर्डे रजिस्टर्ड आहे, शासन मान्यता प्राप्त हे केंद्र आहे. आज सातवं वर्ष आम्ही इथे चालवत आहोत. सातही वर्षी या कार्यक्रमाला भरभरून सर्व लोक साथ देत आहेत. नववर्षाच्या कार्यक्रमानिमित्त जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षक, आमचे ग्रामस्थ, सर्वांना आम्ही खरोखरच धन्यवाद देतो. न आलेल्यांना नक्कीच वाटेल की आम्ही काहीतरी आज चुकलो, आम्ही गेलं पाहिजे, मिसिंग झालं असं वाटेल, असे हे सादरीकरण होतं असं मला वाटतं. नक्कीच खूप छान. आता आमच्या गावचे प्रतिष्ठित सगळे मंडळी, त्यांना मी आमंत्रित करतो की जरा स्टेजवरती यायचं आहे. श्री अजित राणे, सोसायटी चेअरमॅन, उपसरपंच श्री गुणवंत राणे सर, माजी सरपंच प्रसाद, माजी सरपंच जयराम राणे, प्रसाद नायकुडे, उत्कृष्ट कलाकार सुधाकर राणे, सुधाकर राणे, त्याचप्रमाणे विजय राणे, अजून कोणी प्रतिष्ठित मंडळी किंवा त्यांना स्टेजवरती येऊन सर्वांना, उमेश नायकुडे, विजय मिस्त्री, अरे ज्यांना ज्यांना स्टेजवरती येऊन ज्यांना ज्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत, नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत, कृपया या इकडे. असं तुम्ही या, तुम्ही या, या इकडे. अहो या. ज्यांना ज्यांना स्टेजवरती यायचं आहे कृपया या. आपले फोटो पुऱ्या जगप्रसिद्ध आपले युट्यूबर आहेत, त्यांच्या मार्फत पुढे जाणार आहेत, आपली नावं जाणार आहेत, आपल्या गावाचं नाव जाणार आहे. आज आमच्या गावाला आपल्याला सर्वांना ज्ञात असेल तर आमचा गाव हा संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानामध्ये भारतामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये अव्वल स्थानी आहे. प्रथम क्रमांक 40 लाखाचं बक्षीस आता आता मिळालेलं आहे सर्वांच्या समोरच आणि गावाची प्रगती उत्तमोत्तम चाललेली आहे. आज या निमित्त प्रत्येकाला हौस आहे, प्रत्येकाला काहीतरी करावं असं वाटतंय. आज या मुलांना आम्ही एवढा सादरीकरण पाहताना खरोखरच आनंद होतो आहे. चिकाटी आहे, इंटरेस्ट आहे. तुम्ही वयस्कर मंडळी त्याच्यामध्ये इंटरेस्ट आणलेला आहे, म्हणूनच ही मुलं नाचतायत. आवडीशिवाय सवड मिळत नाही असं आपल्या मालवणी भाषेत म्हणतात आणि सवडीशिवाय आवड नाही किंवा आवडीशिवाय सवड नाही. पण एवढ्या रात्री ही मुलं नाचताना पाहिल्यानंतर खरोखरच खूप आनंद झालेला आहे. सर्वांना वाटतंय की असं काहीतरी करावं. आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज अजित राणे थोडं दोन शब्द बोलू इच्छितात, त्यांना मी विनंती करतो की दोन शब्द बोलावं, कारण आता 12 वाजलेले आहेत. Happy new year, happy new year. अरे, तुमच्या घरात 12 वाजले की नाही? Happy new year. Ajit Rane दोन शब्द बोलतील.
नमस्कार, बाबुराव राणे. रामेश्वर ॲग्रो टुरिझम आयोजित पावरादेवी दिंडी भजन मंडळ किंजवडे यांनी हा जो इथे कार्यक्रम सादर केला, मला वाटतं या रंगदेवता खूपच पावन झाली असं वाटतं. म्हणजे स्टार्ट टू एंड पर्यंत सर्वांना इथे खेळून ठेवलं जातं. सगळे जे काय कार्यक्रम झाला, पूर्ण कार्यक्रम झाला, तो अगदी सुखकारक होता. म्हणजे डोळ्याला समाधान होईल, कानाला ऐकणे अशा प्रकारचा होता. आणि महत्वाचं म्हणजे किंजवडे आणि बापर्डे, मला वाटतं या गावाचं नातं हे तरुण पोरांना कदाचित माहिती नसेल, पण ज्येष्ठ मंडळी आहे. माजी आमदार अमृतराव राणे उर्फ दादा राणे, ही सर्व मंडळी राणे मंडळी आम्ही त्याच वाडीतली, म्हणजे आम्ही सर्व पुतणे त्यांची. त्यांची आठवण इथे मला वाटतं किंजवडे आणि फणसगाव या दोन हायस्कूलला मान्यता तेव्हा दादाने मिळवून दिली. मग त्यांची आठवण म्हणून या मंडळाला माझ्याकडून 500 रुपये या दादांच्या स्मरणार्थ मंडळाला मी 500 रुपये देतो. आपण त्याचा स्वीकार करावा आणि असाच आपण कार्यक्रम सादर करावा चांगल्या प्रकारे. म्हणजे दोन्ही बुवा, मला वाटतं ही साथ जी आहे, पखवाज वादक असेल, दोन्ही बुवा, म्हणजे ते त्या बुवानी गायल्यानंतर तुम्ही ते गायन केलं दोन्ही बुवानी आणि त्यांचं कोरस जे आहे, मी सुद्धा एका कलावंताचा मुलगा आहे, त्याच्यामुळे मला बरंच काही माहिती आहे त्याच्यामधलं. परंतु हा जो कार्यक्रम थोडकी जरी मंडळी असली तरी हा जो कार्यक्रम आपण सादर केला, या नवीन वर्षाच्या निमित्ताने आपल्याला या मंडळाला मी धन्यवाद देतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय मेस्त्री शुभेच्छा देऊ इच्छितात.
नमस्कार. ॲग्रो टुरिझम केंद्र बापर्डेच्या वतीने आज हा जल्लोष कार्यक्रम आपल्या समोर सादर झालेला आहे. खरोखर अप्रतिम असं झालेलं आहे. बाबुराव राणे या कार्यक्रमाचे यजमान ते दरवर्षी सातत्याने हा कार्यक्रम करत आहेत. ही गोष्ट अभिमानास्पद आहे की बापर्डेसारखे खेडेगाव असं कार्यक्रम होणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमात आपल्या समोर सादरीकरण किंजवडे मंडळाने जे केलंय ते खरोखर डोळ्याचं पारणं फिटणार आहे. म्हणजे डोळ्यांची आणि कानांची दोन्हीची सेवा करण्याचं भाग्य बाबुरावाने आम्हाला मिळवून दिलेलं आहे. आपल्या सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
अजून कोणी बोलू इच्छितो? जयराम शेठ, तुम्ही, अतुल, अरे उपसरपंच आहेत, या जरा पुढे या. प्रॅक्टिस करू होई ना.
नमस्कार. आज किंजवडे येथे या भजन मंडळाने चांगले सादरीकरण केलं आणि आम्हाला विविध रूप इथे दाखवली, त्याबद्दल त्यांचे आभार. नवीन वर्षाच्या त्यांनाही शुभेच्छा. तसेच आमच्या गावातील सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 25 हे वर्ष सुख समृद्ध आरोग्याचं जावो हीच रामेश्वराकडे मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अतुल राणे. पहिला आधी धन्यवाद देतो मी रामेश्वर टुरिझम बाबा राणे यांना, कारण ह्या स्टेजवरती विविध कार्यक्रम ते 31stला भरवतात, त्याबद्दल आधी सर्वप्रथम बाबा राणे यांना जोरदार टाळ्या. आणि तुमचे भजन मंडळाचे मी आभार मानतो, कारण आज तुम्ही 2024 संपता संपता आम्हाला एक नाविन्य असं दाखवून तुम्ही दिलात की हाच धडा पुढे तुम्ही शिका आणि करा. या भजन मंडळाने तुम्ही आज आम्हाला दाखवून दिलात, त्याबद्दल तुमचे प्रथम आभार. आणि 2025 आता झालेलं आहे, चालू आहे. तुम्हा सर्वांना, मायबाप प्रेक्षकांना, माझ्या या भजन मंडळांना आणि आमच्या रामेश्वर टुरिझम बाबा राणे यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार सर्व मान्यवरांनी आता संधी उपलब्ध झाली, तिचा फायदा उठवलेला आहे. सर्वांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहे. पण त्या आधी मी थोडं सांगतो की ह्या नवीन वर्षाच्या शुभदिनी काहीतरी संकल्प करा, प्रत्येकाने काहीतरी संकल्प करा.
जेणेकरून त्या संकल्पाचं प्रात्यक्षिक करत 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 पुढचं वर्ष येता येता ते तुम्ही पूर्ण करू शकता. स्वप्न पहा, फक्त एवढंच की जास्त मोठी स्वप्न पाहू नका, जी पूर्ण होतील अशी स्वप्न पहा आणि त्यातून तुम्हाला मार्ग सापडत जातील. इथे बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्या स्वप्नात उतरवणं कठीण असतं साहेब, कठीण. स्वप्नात उतरवणं हे सगळं खडकाळ होता भाग. 2012 सालापासून मी इथे झगडतोय, पाण्याचा पत्ता नाही आणि माणसांची सुद्धा साथ मिळणं आवश्यक असतं. पण तरी इथे जी बाग उठवली आहे ती पाणी कुठूनही होऊ दे, पण पाणी आणून प्रयत्न अजूनही उद्दिष्ट आहेत आमची. ती उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी एक संकल्पना करावी लागते. नव वर्षाच्या दिनानिमित्त तुम्ही अशी संकल्पना करा. मोठं व्हायचं असेल किंवा त्यातून काही आपल्याला घडायचं असेल तर फक्त जे आज आहे, जे वास्तव आहे त्याला तुम्ही धरून चालू नका. पुढचं काय आहे, पुढे कसं तुम्ही प्रगती करा याकडे लक्ष ठेवा. तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि समाधान, यशप्राप्ती मिळो असं आम्ही या निमित्ताने सांगतो. आमचं संकल्पना तुम्हाला माहिती आहे. एक अजूनही गावचे सर्व लोक आहेत म्हणून सांगतो. श्री पावनादेवी कृपा शिक्षण संस्था आम्ही चालवतो. आम्ही सर्व त्याच्यामध्ये आहोत संचालक, मी अध्यक्ष आहे त्या संस्थेचा. सर्वप्रथम दादा राणे हे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा सुशील राणे होता, त्याच्यानंतर आम्ही आहोत. या संस्थेची आता उद्दिष्ट काय आहेत? काही उद्दिष्ट आम्ही आखली आहे. नवीन इमारत चालू करतो आहोत. त्या नवीन इमारतीमध्ये इन्फोसिस फाउंडेशनची सुसज्ज अशी वर्ल्ड क्लास लायब्ररी आहे. जिम्नाशियम मोठा आहे, जिथे जिमखाना आहे, सर्वांसाठी खेळण्यासाठी किंवा शरीर उत्तम राखण्यासाठी सुखसोयी होणार आहेत. आताची इमारत मोठा शेप घेत आहे. आम्ही एकच विनंती करतोय, गावकऱ्यांना विनंती करतोय, तुमचा सहभाग महत्वाचा आहे. तिथे येऊन तिथे त्या कामाला तुम्ही चालना देण्यासाठी तुमच्या शुभेच्छा अवश्य पाहिजेत. नक्कीच या नवीन वर्षाच्या निमित्ताने आम्ही ती पूर्णत्वाला नेण्याचे प्रयत्नात आहोत. ती तुम्हाला पूर्ण होईल असं 2026च्या म्हणजेच 25च्या आतासारख्या रात्री आम्हाला एक तुम्हाला आनंदाची बातमी द्यावी ही आमची संकल्पना आहे. मी जी संकल्पनेवरती बोललो किंवा तुमच्या काही उद्दिष्ट आहेत ते बघा, अशी उद्दिष्ट राखा की जे पूर्ण होतील. तर मुलांच्या शिक्षणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो.
काही त्यांना बोलायचं आहे? हो, देऊया देऊया. आज आम्हाला छोटासा मौका मिळाला आहे आणि तुम्ही सुद्धा, तर नक्कीच या मोक्याचा फायदा उठवला. मोका जो मिळतो तो कधी कधी मिळतो, नाही तर ही माणसाची कधी भेटत नाही, बोलूनही भेटत नाही. शेवटी शिक्षणाचा पाया जर मजबूत करायचा असेल तर संस्था उभ्या करणं गरजेचं आहे. मोठमोठी संस्था उभ्या आणि त्याला डेडिकेटेड माणसं पाहिजेत, सर्वस्व अर्पण करणारी माणसं पाहिजेत. पालकांना एकच विनंती आहे, या शिक्षण संस्थेचं एक महत्व जाणून घ्या आणि तुम्ही तिथे जशी कार्यक्रमामध्ये उपस्थित दाखवता तसे हायस्कूलमध्ये सुद्धा वेळोवेळी आपल्या पाल्यासाठी उपस्थित राहा. आज आम्हाला सहकार्य केले इथे हे प्रकाश वेस्ट, तर यांनी जे काही स्पीकर आणि हे लाईट सिस्टम जी इथे उपलब्ध केली. सर्वजण आजच्या दिवसाला बिझी असतात, पण यांनी वेळात वेळ काढून आम्हाला हे सगळं उपलब्ध केलं आहे आणि अतिउत्तम झाला काम. तो दिवसभर घाबरत होता <laughs> की व्यवस्थित साऊंड सिस्टम चालेल की नाही, दिवसभर तेच चाललं होतं आमचं. पण मला वाटतं एकदाही काही व्यत्यय आलं नाही. बुवा, काय बरोबर ना मंडळी? हा, मग त्याचं ते ह्या साईबाबाची कृपा म्हणायची की कुठेही व्यत्यय आला नाही. आणि त्यानंतर आमचे सर्व मॅनेजर्स म्हणायला हरकत नाही, सर्व केअरटेकर आहेत श्री बापू लाड आणि दीपा लाड यांनी या कार्यक्रमासाठी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. स्वच्छता तुम्ही तर बघाल, आमच्याकडे आता दिवस असतात, स्वच्छता पाहिजे असती, तरी रात्री तुम्हाला इथे स्वच्छता दिसते. पर्यटक आमच्या इथे येणारे पर्यटक अगदी फॉरेन पर्यटक सुद्धा येतात. सर्वश्री सुधामूर्ती मॅडम 3 दिवस इथे राहून गेलेले आहेत. जसलोकचे डॉक्टर मोठमोठे इथे येऊन जातात. आता आता जर्मन वाली लोक मंडळी आली होती, पण तरी त्यांना हे जे काय आम्ही पेश करतो, ते दाखवतो, त्याच्यामध्ये ते खुश होऊन जातात आणि आम्हालाही त्याचा आनंद होतो. बरेच पर्यटक इथे येतात, तुम्ही या आणि लाभ घ्या अशी मी किनवड्यामध्ये आमची जरा प्रसिद्धी करा. लोकही होते, आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू. धन्यवाद. आता वेळ आलाय, तुम्हाला कोणाला प्रेक्षकांसाठी कोणाला बोलायचं आहे? हा कार्यक्रम आणण्यासाठी संतोष लाड यांनी प्रयत्न केले. यापूर्वी मी बोललो त्यांना, आम्ही बोललो त्यांना, तुम्हाला आमंत्रित केलं, त्यांचेही आम्ही आभार मानतो या क्षणी. आणखी कुणाचे आभार राहिले का सांगू शकता? हा, भले आभार. मग सर्वांच्या बुवा तुम्हाला बोलायचं या का? तुम्ही दोन शब्द बोलणं आवश्यक आहे. या.
नमस्कार बाप्पा गावकरी. मी राणे साहेबांचं प्रथमतः आभार मानतो, कारण 31st म्हटलं की जल्लोष, धिंगाणा, दारू, माडी, मटका सगळं चालतं, परंतु आज या साहेबांनी इथे प्रति पंढरपूर उभं केलं आणि त्याचं श्रेय सारं बापर्डे गावकऱ्यांना मी देतो आणि राणे साहेबांना देतो. साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेले 15 ते 20 वर्ष आमचा ग्रुप चाललेला आहे. 20 ते 25 लाख रुपये आम्ही आतापर्यंत जमा केलेले आहे. गेल्या वर्षी फक्त 44 भजना केली, 3.5 लाख रुपये आम्ही उभे केले आणि 10 ते 12 हजाराची वैयक्तिक बक्षीस झाले. आज आमच्या पावरादेवीचं 1 कोटीचं मंदिर चालू आहे आणि गेल्या वर्षाला जमलेल्या 3.5 लाखातून आम्ही 1.5 लाख रुपये मंदिरासाठी दिले. पहिली ते जवळजवळ ग्रॅज्युएशन शिक्षण घेणारे मुलं या कार्यक्रमात भाग घेतात. त्यांना जवळजवळ आम्ही गेल्या वर्षी 50,000चं शालेय वस्तू आणून दिले. अशा प्रकारे हे परबोरी ऐक्यवर्धक मंडळ किंजवडे परबोरी आणि त्यांच्या थ्रूमधून पावरादेवी प्रासादिक दिंडी भजन मंडळ आम्ही चालवत आहोत. भजन म्हटलं की लोक तितकेसे म्हणजे मनोरंजन होत नाही आणि ऑर्केस्ट्रा म्हटलं की त्यांचं मनोरंजन होतं, कारण काय एखाद्या त्यावरती आमचं भजन होतं, तिथे ऑर्केस्ट्रा पण होता, पण तुम्हाला सांगू इच्छितो तिथे आम्हाला जवळजवळ 3.5 ते 4 हजार रुपये बक्षीस झालं, 5,000 रुपये ते आमच्या जवळ सुपारी होती. आम्ही जातो, स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेतो, पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक काढतो. जिथे प्रेक्षक लोक जास्त असतात तिथे बक्षिसही जास्त होतात, परंतु बक्षिसापेक्षा नाव किती काढलं जातं हे महत्वाचं असतं. तुम्ही मगाशी दादा राणे साहेबांचा इथे उल्लेख केला. साहेबांनी नुसतं हायस्कूलच आमच्या गावात उभा केलं नाही, परंतु देवगड तालुक्यामध्ये प्रथम आंबा फॅक्टरी जी किंजवड्यामध्ये चालू केली ती साहेबांनी तिथे चालू केली. तरी सर्व मी बापर्डे गावकरांचे आभार मानून येणाऱ्या वर्षाचा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. आता एकमुखाने आम्ही बापर्डे गावचे रहिवासी धन्यवाद देतो आणि सर्वांना नववर्षाच्या पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आज, कारण का आज दिवसभर तेच चालणार आहे, पहिला दिवस आहे, दिवसभर मेसेज टाईप करत राहा, मेसेज डिलीट करत राहा आणि नववर्षाच्या शुभेच्छा एकमेकांना देत राहा, हे सांगून मी आजच्या या कार्यक्रमाची सांगता करतो. धन्यवाद.